सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
गुरुपौर्णिमा हा दिवस महर्षी व्यास यांच्या जयंतीचं औचित्य म्हणून साजरा केला जातो. या दिवशी गुरूंची पूजा करून त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. संगमनेर शहरातील दत्त मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्तानं भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. उद्या 11 जुलैला या दत्त महाराजांच्या मंदिराला 56 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यामुळे या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय, अशी माहिती भाविक भगवान गीते यांनी दिली.
आज गुरुपौर्णिमा, दत्तात्रयांच्या मंदिराला उद्या 56 वर्ष पूर्ण होत आहे. त्यामुळं सकाळी 7:30 वाजता श्रींना लघुरुद्राचा अभिषेक आणि नंतर प्रसाद असा वर्धापन दिनाचा कार्यक्रम सहभागी होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला, लघुरुद्राच्या अभिषेकाला उपस्थित राहावं असं दत्त देवस्थान बस स्थानक संगमनेर याच्या वतीने मी सर्वांना विनम्र आवाहन करतो आहे.
दिवसभर दत्त महाराज मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं, तर तालुक्यात ठिकठिकाणी गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी झाली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.